राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे ही योजना पाहूयात. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे. यामध्ये रुपये एक हजार पाचशे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही योजना एक जुलैपासून चालू होणार आहे आणि पंधरा जुलैपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. सदर योजना महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत राबवली जाणार आहे. याच्या अटी व शर्ती काय आहेत ते आपण पाहूयात. म्हणजे यासाठी कोण अर्ज करू शकतो हे पाहूयात. एक, एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या, विधवा महिला. दोन, या त्या महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबतचे अधिवास सर्टिफिकेट असायला पाहिजे. तीन, उत्पन्नाचे रुपये दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावे, म्हणजे कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखापर्यंत असावे. बँकेमध्ये सदर महिलेचे नावे खाते असावे. रेशन कार्डमध्ये सदर महिलेचे नाव अंतर्भूत असावे. सदर योजनेअंतर्गत सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून आपल्याला देण्यात आलेल्या मोबाईलमध्ये डाऊन डाउनलोड करून घ्यायचे आहे. म्हणजे ही योजना अंगणवाडी सेविकांमार्फत राबवली जाणार आहे. महत्त्वाचे, सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपली नोंदणी या योजनेअंतर्गत पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवारपर्यंत शंभर टक्के करून घेण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोंदणी सदर नारी ॲप नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाबदारी ही अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. या योजनेसाठी ही नोंदणी करता करत असताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. पहा काय पाहिजे या योजनेसाठी, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर उत्पन्नाचा दाखला सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा वैध असावा. जन्माचा दाखला असावा, टी सी झेरॉक्स किंवा डोमॅसाईल सर्टिफिकेट असावं, रेशन कार्डची झेरॉक्स असावी, आधार कार्ड असावं, लाभार्थीच्या नावाने बँक पासबुकची झेरॉक्स असावी. सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांना भरावयाची आहे. सोबत ओरिजिनल आधार कार्ड असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेला गावातील आशा वर्कर, सर्व बचत गटाच्या महिला यांनासुद्धा या योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप त्यांना प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या योजनेत अंतर्गत अर्ज करता येणार आहे. तसेच गावातील इतर पात्र असणाऱ्या एकवीस ते साठ वयोगटातील महिलांनासुद्धा आवश्यक ती कागदपत्रे तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकाच्या माध्यमातून सदर योजनेकरता अर्ज किंवा माहिती भरणेबाबत अंगणवाडी केंद्रांमध्ये मातासभा घेऊन या योजनेची जनजागृती करायची आहे. एक ते पंधरा जुलै चोवीस या कालावधीत गावातील कोणतीही एकवीस वर्ष ते साठ वर्ष वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी घ्यायची आहे. अंगणवाडी सेविकांनी गावातील जेवढे ग्रुप असतील त्या सर्व ग्रुपमध्ये या योजनेबाबत माहिती टाकावी. काही आवश्यकता असल्यास त्यांना बालविकास प्रकल्प अधिकारी तसेच संबंधित बीटच्या पर्यवेक्षिका यांचा मोबाईल नंबर देण्यात यावा. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.